नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस बाजारात 8,000ची चर्चा, सिंधी सेलू पुलगावमध्ये तेजी कायम पण इतरत्र निराशा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारातून संमिश्र वार्ता येत आहे. सिंधी सेलू आणि पुलगाव या बाजार समित्यामध्ये कापसाच्या दराने 7,200 ते 7,400 रुपयांचा टप्पा गाठल्याने शेतकऱ्यांच्या आशा उंचावल्या आहेत. काल वडवणी, सोनपेठ आणि किल्ले धारूर येथे दर 8,000 रुपयांच्या वर गेल्याने बाजारात तेजीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र ही तेजी केवळ मोजक्याच बाजारपेठांपुरती मर्यादित असून राज्यातील बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांचे दर निराशाच पडत आहे. आज अमरावती आणि सावनेर यासारख्या बाजारपेठामध्ये सर्वसाधारण दर 6,800 रुपयांच्या घरात अडकून पडले आहे, तर काटोल येथील दर 6,950 रुपयांच्या स्थिरावले आहे. वाढलेला उत्पादन खर्च पाहता 7,000 रुपयांपेक्षा कमी मिळणारा दर शेतकऱ्यांसाठी तोट्याचा सौदा आहे. काल मिळालेल्या उच्च दरामुळे बाजारात तेजी येईल अशी अपेक्षा होती, पण आजच्या दराची ती फेल ठरवली आहे. जोपर्यंत सर्वसाधारण दर सातत्याने 8,000 रुपयांच्या वर जात नाही तोपर्यंत कापूस विकणे परवडणार नाही अशी स्पष्ट भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900, कमाल दर भेटले 7,200, सर्वात दर भेटले 7,050. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 6,800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे 989 क्विंटलची, किमान दर भेटले 7,812 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,979 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1,806 क्विंटलची, किमान दर भेटले 6,200 रुपये, कमाल दर भेटले 8,070 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,135 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 2,456 क्विंटलची, किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 8,110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 652 क्विंटलची, किमान दर भेटले 7,710 रुपये, कमाल दर भेटले 7,979 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली 470 क्विंटलची, किमान दर भेटले 7,738 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,915 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 919 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500, कमाल दर भेटले 7,980 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 926 क्विंटलची, किमान दर भेटले 7,738 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,899 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावमधून जात आहे लोकल. आवक आलेली 1044 क्विंटलची. किमान दर भेटले 7288 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. त्या पुढची बाजार समिती वडवणी. आवक आलेली 4705 क्विंटलची, जात आहे लोकल. किमान दर भेटले 7735 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7873 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माढेली, जात आहे लोकल. आवक आलेली 730 क्विंटलची. किमान दर भेटले 6750, कमाल दर भेटले 8035 आणि सर्व दर भेटले 7735. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.